ते हम लोग साइकिल भारत भ्रमण यात्रा कर रहे हैं साइकिल के ऊपर, ये देख सकते हैं। आगे श्री दत्तपुरी महाराज, <laughs> श्री महंत दत्तपुरी महाराज, पीछे संजय गिरी नागा बाबा.
नमः शिवाय, हरिओम.
अब साइकिल के ऊपर भारत भ्रमण यात्रा चल रही है, इसलिए ये को लाइक करो.
हिंदू धर्म जनजागृती विचार मंच.
हाँ,
हाँ, प्रचार या प्रसार करने वाले पूरे भारत में हिंदू धर्म का झंडा फहराएंगे. जय श्री राम.
जय श्री राम, जय श्री राम.
पाच दैवत विष्णू, शंकर, गणपती, सूर्य आणि शक्ती. तुम्हाला वाटल त्या दैवताची भक्ती करायला भक्ताला स्वातंत्र्य आहे. हा भेदभाव नाही, हे भक्ती करण्यासाठीची व्यवस्था आहे. आणि आम्ही व्यवस्थेला भेद समजतो, इथून भांडणाला सुरुवात आहे. अरे व्यवस्था व्यवस्था समजा की भांडण मिटलंच. शाळेमध्ये गुरुजी खुर्चीवरच बसले पाहिजे आणि विद्यार्थी बाकड्यावरच पाहिजे. मग विद्यार्थ्यांचं बाकड्यावरच बसणं आणि गुरुजीचं खुर्चीवरच बसणं भेद आहे का व्यवस्था? व्यवस्था. पण त्याच गावचा एक गरम डोक्याचा पालक दुपारी 2 वाजता धोकांड्या खात 90 लावून त्या वर्गात जातो, कारण गुरुजी बाहेर गावचे, हे गाव.
सगळ्या म्हाताऱ्या बाया इथं स्वयंपाकाला असतात, चपात्या बनवतात. ह्या 1000 लोकांचं जेवण असतं इथं रोज. मोठ्या मोठ्या चपात्या बनवतात इकडं, बघितलं का? आणि तिकडं भाजी चाललेली आहे. इकडं सगळं जेवण चपात्यांचं. कुठलंही का लग्न कार्य असो काही असो, त्याच्यामध्ये मिळतात चपात्या आणि भाजी, दुसरं काही नाही. चपात्या भाजी, चपात्या भाजी.
सुंदर ते ध्यान उभे विटेवर, करकटेवरी ठेवूनिया करकटेवरी.
इथं आहे ना खूप सारे शेंगदाणे पडले, तर शेंगा पडल्यात रस्त्याला, हायवेला. तर मी त्या शेंगा आता गोळा करून घेतल्यात. हो का, शेंगदाणे किती आहेत बघितले का? इतके ते गोड येतं तर काय सांगू देवा तुम्हाला. हो का. आणि ही माझी सायकल. हा हा, हिंदू धर्म जनजागृती, संपूर्ण भारत यात्रा, हिंदू धर्म जनजागृती विचार मंच प्रचार और प्रसार, रामरोटी आश्रम, अन्नक्षेत्र गौशाला अयोध्या. दान धर्म अवश्य करे. जय श्रीराम. साव. हा
हां, माझं ह.ब.प. माणिकराव शामराव घुगे हे नाव आहे.
हा
मी इथं पुजारी आहे.
हा
हे मंदिर मी स्वखर्चानं बांधलं.
हो
काही गरिबीतून दिवस काढलेला मनुष्य आहे आणि पण देवाची फार ओढ मला.
हो. पण त्या पहिल्या कार्यक्रमाला काय बायकोच्या पाटल्या विकून काय केलं?
हो, सुरुवातीला भागवत लावलं म्हणजे 19वं भागवत झालं. आता पहिल्या वर्षी गावातल्या मंडळीनं हे थांबा कंठ बनवून येतो माझा,
हा, नाही असू द्या बोल.
पैसे देतो म्हणून मला भागवत लावायला लावलं. महाराज लोक आले, भागवत झालं, पैसे मागायला गेलो मी, त्यांनी मला नटलं. घरी आलो, नाराज बसलो. बायकोच्या पाटल्या एकदानी कानातले सर्व मोडून महाराजांची फी दिली आणि सक्सेस केला. आता 19वं भागवत झालं भगवंताच्या.
पण आता मग त्याच्यामुळे तुमची मुलं कुठं कुठं कामाला येतं?
हा, मुलं लागली मुंबईला,
हा
महिंद्रा अँड महिंद्रामध्ये सर्व ट्रान्सपोर्ट आहे त्याचं.
हा हो हा बर हा.
4 स्कॉर्पिओ, 2 झालो, 6 गाड्या आहेत घरी, 3 ट्रक आहेत आणि 2 करोडचे फ्लॅट आत्ता घेतला, 2 करोडचं राहायला आहे.
ही सगळी कृपा कुणाची आहे?
हे संताची कृपा आहे आणि भगवंताचा आशीर्वाद, संताचा आशीर्वाद आहे आणि भगवंताची कृपा आहे.
फार गरिबीतून केलं.
हो, फार.
तुम्ही ऐकलं का तोंडून?
1967 साली मॅट्रिक झालो आणि महिन्यानं राहिलो. त्यावेळेस फक्त 50 रुपये महिना होता.
बरोबर
30 दिवस काम करायला लागले, सीन काढा, हम करा, अशातून मी परिस्थितीतून दिवस काढले. आता आज भगवंतानं पुढं नेलं म्हणून मी त्या भगवंताला विसरत नाही.
बरोबर.
हां,
आता बघा, या घुगे पाटलांनी इतकं सुंदर मंदिर बनवलं. शिवलिंगाची इथं मूर्ती आहे आणि अतिशय नका नका अतिशय सुंदर मंदिर बनवले आणि ही सगळी भगवंताची कृपा आहे.
आबा मी खोलतो ना, खोलतो, चाबी आहे. महादेव. हो,
आज ह्या टेकडी इतकी प्रसन्न टेकडी आहे, ही बघा तुम्ही, ही देवाची कृपा आहे, लक्षात ठेवा. आणि हे फक्त हिंदू धर्मामध्ये होऊ शकतं, हेही लक्षात ठेवा. म्हणून मी सायकलवरती हिंदू धर्म जनजागृती हा विषय घेतलेला आणि त्याच्या माध्यमातून सगळे करत असतो.
हे बघा चिमण्याला पाणी एनी टाइम, तांदूळ
ही जागा हो हो बघा, हे सगळं चिमण्यांसाठी आहे. तांदूळ, पाणी, इतकं काळजी घेतली जाते, लक्षात ठेवा तुम्ही. आणि तुमचं सांगतो
10 वर्षापासून पाणी पाजतो.
हो ना, बरं,
हो, आणि तांदूळ हे दिवसातून 4 वेळ. आता गेलो टाकून तरी खाल्ली चिमण्याने, हे बघा ते टाकून राहिलो आता.
हो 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 बरोबर,
टाकता वेळेस फोटो घ्या.
हो
एक आदलीभर तांदूळ दररोजचे सकाळ संध्याकाळ, हां सकाळ संध्याकाळपर्यंत पुरल्या जातात.
हां, अच्छा, हो का, हो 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 बरोबर. बघा, रोज आधुलीभर तुम्ही विचार करा फक्त की त्यांचे सगळ्यांचे आशीर्वाद मिळतात.
हां,
हे सगळ्यांनी शिकायला पाहिजे. जय श्रीराम. खूप सुंदर मंदिर बांधलेलं आहे बरं का यांनी.
CRPचं ते कॅम्प आहे ना तिथे आहे ते
आणि यांच्याकडे आलो होतो आजच्याला.
हिंगोली, हिंगोली
हो का, कलश वगैरे खूप सुंदर टेकडीवर आहे.
लग्न हे जवळ तरी बरोबर आहे.
मेडशी गाव आहे, मेडशी, बघितलं का? यांच्याकडून शिवपुराण कथा करण्याची आपल्याला ऑर्डर मिळालेली आहे.
हो हो हो,
आणि शिवपुराण कथा इथं पुढच्या वर्षी मार्च महिन्यामध्ये करणार आहे आपण.
ते
फुकट करणार आहे आपण, पैसे घेत नसतो असल्या कार्यक्रमाचे.
25 तारीख उद्याची.
हे त्यांनी यावर्षी केलं.
हो हो, आता आजची 23 आहे, उद्या 24 आणि 25. दर्शन घेऊ दे एकदा.
100 वर्ष आणि भगवंताचं फार मोठं कार्य तुमच्या हातून होणार आहे, ते होणारच.